आज आपलं bible उघडूया. लूक याचा 17वा अध्याय 20 आणि 21वा वचन कोणीतरी वाचा. Praise the Lord. इथे प्रभू काय म्हणतोय पहा. आता ह्याच्या आधी जर किस्सा पाहिला ना, तर त्याच्यामध्ये दिलंय 10 कुष्ठरोग्यांबद्दल. ओके, there were 10 lepers आणि ते एका रस्त्याने जात आहेत, येशू येतो आणि मग त्या सगळ्यांना येशू हील करतो, त्यांच्यापैकी एकच येतो आणि प्रभूचे आभार मानतो, आपण पाहिलंय. ओके, आणि ते 10 कुष्ठरोग्यांबद्दल झालं. त्याच्यानंतर हे पुढे झाले, लगेच हा किस्सा आहे. इकडे काय होतंय, फॅरेसीज परुषी लोक काहीतरी येशूला विचारतात. काय विचारतात? देवाचं राज्य केव्हा येईल असे परुषांनी विचारले. कोणाला विचारले? येशूला विचारले. कारण येशू देवाच्या राज्याची घोषणा करतोय, सांगतोय, आणि हे लोक म्हणतात मग कधी देवाचं राज्य येणार आहे? देवाचं राज्य कधी येईल? एवढी वर्ष झाली आम्ही नियमशास्त्र वाचतोय, आम्हाला सगळं माहितीये, आम्हाला मोशे माहितीये, आम्हाला दावीद माहितीये, आम्हाला यशया माहितीये, आम्हाला एस्केल माहितीये, अलिशा, एलायजा सगळेजण माहितीये आम्हाला, पण देवाचं राज्य येणार तरी कधी? आता येशूला ते प्रश्न करतायत. असे परुषी लोक आले. परुषी कोण आहे? ज्ञानी लोक आहेत, ओके, हुशार लोक आहेत. ते येशूला प्रश्न करतायत. त्यावेळेस येशू त्यांना काय उत्तर देतो ना, हे खूप सुंदर आहे. प्रभू काय म्हणाला, देवाचे राज्य दृश्य स्वरूपात येत नाही की मी म्हणेल पहा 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 पुण्यामध्ये ह्या ठिकाणी देवाचं राज्य आलंय, तिकडे त्या ठिकाणी देवाचं राज्य आलंय, ह्या कंट्रीमध्ये आलंय. Praise the Lord. देवाचं राज्य की इकडे आलंय तिकडे आलंय, असं दृश्य म्हणजे दिसणाऱ्या स्वरूपामध्ये येत नाही. ओके, समजा आपण म्हटलं की आम्हाला जायचंय युकेला आणि युकेच्या क्वीनचं, आता तर किंग आहे, okay, queen just she passed away, तर युकेची जो राजा आहे ना, आम्हाला त्याचं महाल पाहायचं, तर आपण नाही का एक ऍड्रेस घेऊन जाऊ शकतो, हा तिकडे तिकडे आहे, तर तुम्ही पाहू शकता की इकडे युनायटेड किंगडमचा किंवा त्यांचा जो राजा आहे इकडे राहतो. आपल्याकडे बरेच जुने पॅलेस आहेत, आपल्याकडे कित्येक गड आहेत, आपल्याकडे कितीतरी पॅलेस आहेत. आपण त्या गोष्टी पाहायला जातो की त्यावेळेस हे राजा लोक इथे राहायचे, त्यावेळेस त्यांची सत्ता अशी होती, जुने महाल, आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहतो. पण इकडे प्रभू काय म्हणतो, देवाचं राज्य दृश्य स्वरूपात येत नाही की तुम्ही असं म्हणाल हा देवाचं राज्य आले, अरे हा दिसायला लागल्यात गोष्टी. नाही, पहा ते येथे आहे किंवा तेथे आहे असे म्हणणार नाहीत, नाही म्हणणार कोणी. Praise the Lord. कारण पहा देवाचे राज्य तुमच्यामध्ये आहे. कोणाला बोलतोय येशू? समोरच्या परुषांना, परुषी लोकांना म्हणतोय की पहा दृश्य स्वरूपात देवाचं राज्य येत नाही, हा इकडे आलंय, हा यरुशलेमेतल्या ह्या शहरात आलंय, अरे नाही यरुशलेममध्ये नाही दुसऱ्या गावामध्ये आलंय, तिकडे आलंय, असं नाहीये देवाचं राज्य. देवाचं राज्य कसं येतंय तर ते पहा तुमच्यामध्ये आहे. काय येशूला इकडे शिकवायचे की देवाचं राज्य तुमच्यामध्ये आहे, म्हणजे you know you are already carrying the kingdom of God, the kingdom of God is inside of you. फक्त इथे तुम्हाला जाणीव करून घ्यायची. आणि म्हणून प्रभू काय म्हणाला माहिती, त्याचा झटून शोध करा. आता शोधायची कुठली गोष्ट जर माहीतच नाही तर, जर प्रभू म्हणालाय की seek ye first the kingdom of God and his righteousness, मग देवाचं राज्य म्हणजे काय हेच माहित नाही तर शोध कशाचा करणार? Praise the Lord. त्यासाठी देवाचं राज्य समजणं खूप महत्वाचं आहे. पहा प्रभू येशू ह्या पृथ्वीवर वावरत होता, या पृथ्वीवर तो आपल्यासारखं शरीर धारण करून रक्त मासाने त्याने जन्म घेतला आणि आपल्यासारखाच, bible सांगता आपल्या प्रकारे आपल्याला जसे मोह होतात ना, तसं प्रत्येक मोह, प्रत्येक टेम्पटेशन, प्रत्येक परीक्षा, प्रत्येक अडचणीतून येशू गेला. असं नाही येशू देवाचा पुत्र आहे, तो नाही का मनुष्याचं रूप घेऊन आलाय म्हणून त्याला चॅलेंजेस नव्हते, असं नाही. ते सर्व येशूने सहन केलं म्हणून तो आपला तारणारा बनला. सपोज आता मला खूप भीती वाटते आणि मी खूप कमजोर आहे, तर मला येशू भीतीतून केव्हा सोडवेल? जेव्हा त्याने ती भीती सहन केली आणि त्याच्यावर विजय मिळवलाय. जी गोष्ट येशूने सहनच केली नाही त्यातून येशू मला नाही सोडवू शकणार. म्हणून प्रत्येक त्रास, प्रत्येक टेम्पटेशन, प्रत्येक त्रास, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक परीक्षेतून येशू गेलाय आणि तो शरीरात असताना त्यावर विजयी ठरलाय. म्हणून त्या समस्येला, त्या प्रॉब्लेमला, त्या अडचणीला, त्या संकटाला येशूने हरवलंय. म्हणून येशूच्या नावाने आता ह्या सगळ्या गोष्टी काय करतात? खाली वाकतात. येशूच्या नावाने गुडघे टेकतात. तो आजार येशूच्या नावाने का जातो? कारण त्या आजाराला येशूने त्याच्या शरीरात हरवलंय. ती कमजोरी येशूच्या नावाने का जाते? ते कर्ज येशूच्या नावाने का फिटतं? हे परिवारातले कलह येशूच्या नावाने का निघून जातात? व्यसनी लोक येशूच्या नावाने का बरे होतात? कारण ह्या प्रत्येक परिस्थितीवर येशूने विजय मिळवला आणि सर्वश्रेष्ठ असं जे नाव आहे ते येशूला देण्यात आलंय. Praise the Lord. म्हणून आपण दरवेळेस प्रार्थना पित्याजवळ येशूच्या नावात करतो. This is the legal authority येशूने आपल्याला दिली. येशू काय म्हणाला? तुम्हाला मिळत नाही कारण तुम्ही मागत नाही. बरं, तुम्ही मागता तर योग्य प्रकारे मागायचं कसं हे तुम्हाला कळत नाही, म्हणून तुमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. आणि येशू खूप ओपनली म्हणाला की जे काही तुम्हाला पाहिजे ते पित्याजवळ माझ्या नावाने मागा, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. सो this is authority, अधिकार दिला येशूचं नाव वापरण्याचा. जुन्या करारात परमेश्वर म्हणाला 10 आज्ञा देताना की तू आपल्या परमेश्वराचं, आपल्या देवाचं नाव व्यर्थ घेऊ नको. म्हणजे इतकं होतंय की व्यर्थ नाव सुद्धा घ्यायचं नाही. उगाच असं परमेश्वर यहोवा असं तुम्ही उगाच बोलू पण शकत नव्हते, त्याचा हिशोब द्यायला लागायचा. इकडे येशू म्हणतोय की माझ्या नावाने, now we have that authority, माझ्या नावाचा वापर करा. हे जे नाव आहे ते सर्व नावाहून श्रेष्ठ आहे. सर्व राज्य, सर्व kingdom, every dominion, every age, सगळ्या गोष्टींपेक्षा जे श्रेष्ठ नाव आहे ते, कारण तुम्ही त्या नाव वापरण्यासाठी त्या राज्याची, त्या देवाची, त्या घराण्यातली लोक आहात. Praise the Lord. या नावाने आपण प्रार्थना करतो. आणि इकडे परमेश्वर काय म्हणतोय की पहा, देवाचं राज्य तुमच्यामध्ये आहे. This is truth, this is truth. हे सत्य आहे. तुम्ही ज्या गोष्टीचा शोध करताय ना ते राज्य तुमच्यामध्ये आहे. पण हे तुम्हाला कसं समजणार माहिती, किंवा तुम्ही त्या सगळ्या अधिकारामध्ये कसं चालणार माहिती, ज्यावेळेस तुम्ही ह्या सत्यावर विश्वास ठेवणार की बाहेरून आता कुठल्या गोष्टी होणार नाही, देवाने सगळं काही तुमच्यामध्ये ठेवलंय. सो जे पाहिजे ते आतमध्ये, एव्हरी टॅलेंट, एव्हरी स्किल, सर्व उत्तम गोष्टी परमेश्वराने इथे ठेवल्या आहेत आणि प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल आता मी कुठे जाऊ, काय करू, कोणाकडे पळू, काहीच नाही करायचं, कुठेच जायचं नाही, कोणाला फोन लावायचा नाही, कोणाला विचारायचं नाही. bible सांगतं गुप्तदर्शी जो पिता आहे त्याच्याकडे गुप्त प्रार्थना करायची. तुमच्या रूममध्ये जा, कडी लावा. आजच्या भाषेमध्ये नाही का दरवाजा लावणं म्हणजे काय माहिती, switch off your phone, your mobile phone.
आजच्या भाषेमध्ये जर स्पष्ट रीतीने सांगायचं, याचा अर्थ काय होता की go inside the room and lock it आणि नाही का गुप्तपणे प्रार्थना करा. म्हणजे सगळे नाही का तुमचे जे डिस्ट्रॅक्शन आहे, जे विचार आहे, त्या गोष्टीपासून डिस्कनेक्ट करा, लोकांपासून डिस्कनेक्ट करा. आज सगळे व्हर्च्युअली ऑनलाईन सगळे नाही का जुडलेले असतात. Disconnect yourself when you are going, when you don't understand what to do, how to do, how to come out of this problem, कोणाला विचारू, काय करू, घाबरून हे जर झालंय ना, सगळ्यात पहिलं फोन स्विच ऑफ करा, लोकांपासून दूर जा, तुमच्या रूम मध्ये जा, देवाच्या उपस्थितीत गुडघे टेका, फोन स्विच ऑफच करा, कारण परत फोन व्हायब्रेट झाला, टुई टुई झाला, काहीतरी रिंगटोन आली, कोणाचा तरी फोन आला की लगेच डिस्ट्रॅक्ट होतो. थोडा वेळ सांगा, I am praying now, now this is my God's time, this is my father's time, आणि मी माझ्या पित्याशी बोलत असताना दुसऱ्या कोणाला वेळ नाही देऊ शकत. And when you are sitting in that presence no, तुम्हाला कळेल की तुम्ही कोणत्या अधिकारात चालता आणि परमेश्वर ह्या गुप्त प्रार्थनेचं उत्तर देणारा परमेश्वर आहे. Praise the Lord. देवाचं राज्य तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला एक सिंपल कॅल्क्युलेशन सांगू, पहा मत्तय 6:33 मध्ये परमेश्वर काय म्हणाला. Thank you Jesus, thank you Lord. असे बरेच लोक आहेत हा, जर आपण म्हटलो ना देवाने हे दिलंय, देवाने ते दिलंय, असं आहे तसं, तर कित्येक लोक येऊन काय म्हणणार माहिती, तुम्ही रॉंग शिकवताय किंवा तुम्ही स्वार्थी, you are selfish, तुम्ही म्हणता नाही का देवाने सगळं दिलंय, तुम्ही प्रॉस्पेरिटी प्रीच करता, तुम्ही फक्त समृद्धी चांगल्या गोष्टींबद्दल बोलता. तर मी तुम्हाला सांगते ते चुकीचं लोकांचं जे कंडेम करणं आहे, दोष देणं आहे, एखाद्याला जज करणं आहे ना, असले शब्द बिलकुल ऐकू नका. वाय I tell you, पहा मत्तय 6:33 मध्ये काय सांगितलंय, तर तुम्ही पहिल्याने त्याचं राज्य व त्याचं नीतिमत्व मिळविण्यास झटा, म्हणजे त्यांच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. Praise the Lord. हे वचन सगळ्यांनी ऐकलंय, सगळ्यांना नीट समजलं आहे. आता बघा हे सुरुवात कुठून झाली, काय खावं, काय प्यावं, काय घालावं, आपल्या ज्या भौतिक गरजा आहेत, आपल्याला जे पाहिजे, ओके, त्याबद्दल प्रभू म्हणाले. म्हणजे ह्या पृथ्वीवर राहण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी. पण प्रभू काय म्हणतो, त्याच्याबद्दल चिंता करू नका. हा हा हा, don't worry about it, ही गोष्ट चिंता करायचा विषय नाहीये. तर काय करा, देवाचं राज्य मिळविण्यास झटा. मी तुम्हाला सांगते, ज्या ज्या वेळेस तुम्ही प्रयत्न कराल ना की मला काहीतरी चांगलं काम करायचंय, बिझनेस करायचंय, विश्वासू लोकांना सैतानाने अशा प्रकारे फसवले की तुम्ही जर गरिबीत आहात, तुम्ही कष्टात आहात, तुम्ही खूप संघर्ष करताय म्हणजे तुम्ही पवित्र आहे. It's wrong. This is not heaven's teaching, this is hell's teaching. Okay. आणि ज्यावेळेस तुमची परीक्षा होतीये, तुमच्यावर अटॅक येत आहेत, याचा अर्थ तुम्ही नाही का खूप चांगले आहे, तुम्ही खूप पुढे चालले, तुम्ही खूप पवित्र आहे. No, holiness is not that. Holiness is not that when you are attack, तुम्हाला नेहमी नाही का त्रास होतोय, तुमची परीक्षा होते आणि तरी सुद्धा तुम्ही खूप संघर्ष करून प्रभूमध्ये चालताय. No, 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 that is totally against what God, what Christ has given to us. Hallelujah. देवावर विश्वास ठेवणारे ख्रिस्ती काय आहे, जीवनशैली आहे. Christianity is a lifestyle, जिथे तारणारा त्याचं जीवन त्याच्या लोकांना देतो, विश्वासणाऱ्यांना देतो आणि त्यांना आशीर्वादित करतो. Okay, praise the Lord. Okay, so इकडे काय होतं, ज्यावेळेस आदाम हवा त्या बागेमध्ये होते ना, तर सैतान तिकडे आला. नीट समजून घ्या. आणि तो हव्वाला काय म्हणाला माहितीये का, की असं कोणतं फळ आहे का, असं कोणतं झाड आहे का ज्याचं फळ खाऊ नको असं परमेश्वर बोललाय. ती म्हणते हा, ते बागेच्या मध्यभागी आहे, ते त्याचं खाऊ नको असं प्रभू म्हणाला, त्याला हातही लावू नका नाही तर तुम्ही मरणार, असं हव्वा म्हणते. आणि ती स्त्री ज्यावेळेस सर्पाला म्हणते तर साप तिला काय उत्तर देतो, कोण बोलला असं नाहीये. Let us open a Bible, Genesis 3. साप तिला काय म्हणतो माहितीये का, सर्प स्त्रीला म्हणाला, अरे तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे माहिती आहे की तुम्ही त्याचे फळ खाल त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल. तर त्याने तिच्या मनामध्ये काय थॉट टाकला की तू देवासारखी बनशील, तुमचे डोळे उघडतील, देव जसा वाईट आणि काय चांगलं आहे, गुड अँड बॅड, त्याला जे नॉलेज आहे ना ते नॉलेज तुम्हाला मिळेल, देवासारखं जाणणारा होईल. तिने ते फळ खाण्यासाठी चांगलं आहे वगैरे हे विचार करून ते खाल्लं नाही. हा, तिने पाहिलं की नाही का, bible काय सांगतं, त्या झाडाचे फळ खाण्यास चांगले, दिसण्यात मनोहर आणि शहाणे करण्यास इष्ट आहे असे तिने पाहिलं. तिला वाटलं मी वाईज बनेल, मी हुशार बनेल, मी शहाणी बनेल ते फळ खाईल तर. इकडे काय झालं माहिती, सैतानाने तिला दाखवलं की देव तुझ्यावर खुश होईल, तू देवासारखी बनेल, तू मरणार नाही ग. कोण बोललं तू बिलकुल मरणार नाही, देवाला माहितीये तू ज्या दिवशी फळ खाणार त्या दिवशी तू देवासारखं बरे वाईट जाणणार होईल आणि देवासारखं बनावं या हेतूने तिने ते फळ खाल्लं. Praise the Lord. Her intention was not wrong, but she was deceived. She was not with in the right knowledge, कारण ती ऑलरेडी देवाच्या प्रतिरूपात देवाच्या सदृश होती. तिला देवासारखं बनायची गरजच नव्हती. आणि तिला कोण शिकवतंय देवासारखं बनेल, जो देवासारखा नाहीच आहे, जो देवाच्या राज्यातून हाकललेला आहे. कारण he is jealous about the image of God, he is jealous about the image जी त्याला देव दाखवते आणि ह्या पृथ्वीवर त्याला सगळे देव दिसतात. आणि त्याने ठरवलं मी देवाशी सामना करू शकते, मी ह्या लोकांना करप्ट करणार का? कारण त्याला जेव्हा जेव्हा तो आपल्याला पाहतो ना त्याला परमेश्वर आपल्यामध्ये दिसतोय. This is truth. त्याला देवाला हात लावता येत नाही ना, तो आपल्याला हात लावायचा प्रयत्न करतो, पण त्याला हे माहित नाही. bible सांगता आपण त्या येशू ख्रिस्ताच्या देवाच्या डोळ्यातल्या बाहुलीप्रमाणे nobody can touch him, nobody can touch us. Praise the Lord. तो तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही की देवाच्या डोळ्याला हात लावेल. ते स्थान देवाने आपल्याला दिलंय. सो इकडे काय झालं, सैतानाने तिला चुकीच्या गोष्टी शिकवल्या आणि हेच होतं. प्रेज the Lord, हेच होतं. सो इकडे प्रभू काय म्हणाले, असे तुम्हाला लोक भेटणार, असे लोक तुम्हाला वाद घालणारे किंवा म्हणणार की नाही नाही तुम्ही चुकीचं बोलताय, असं थोडी तुम्ही सेल्फिश आहे, पैसा पैसा करताय तुम्ही. आपण पैसा पैसा करत नाही. Prosperity is not money. समृद्ध असणं, यशस्वी असणं, खूप उन्नती करणं, it is not only money. पैसा तर त्याच्यातला एक भाग आहे. Praise the Lord. Prosperity is something different. आपण एक दिवस शिकूया. लोकांना वाटतं ज्यावेळेस आपण प्रॉस्पेरिटी, समृद्धीबद्दल बोलतो, जे की देवाने वचनात आणि लोकांना वाटतं आपण पैशाबद्दल बोलतोय. पैसा म्हणजे प्रॉस्पेरिटी नाही. प्रॉस्पेरिटीमध्ये पैसा येतो, पण पैसा म्हणजे समृद्धी, उन्नती नाहीये. ओके. आणि इकडे त्याने काय केलं, अशा काही लोकांद्वारे तो बोलतो आणि आपल्याला वाटतं हे खरंच राईट आहे का, आपण पण पैशाच्या मागे धावलं पाहिजे का, आपण पण आपलाच विचार केला पाहिजे का, आपण हे मिळवलं पाहिजे का, असा विचार करणारी लोक आहेत ना, ते लोक स्वतः फसलेत आणि ते आपल्याला फसवतात. हाऊ, मी तुम्हाला दाखवते. पहा, येशू म्हणाला पहिल्याने त्याचं राज्य आणि नीतिमत्व मिळविण्यास झटा, त्याच्याबरोबर ह्याही गोष्टी मिळतील. ज्या लोकांकडे ह्या गोष्टी नाहीयेत ना, ते लोक हे बोलतात, याचा अर्थ ते देवाच्या राज्याचा शोध करत नाहीये. राईट? Praise Lord. कारण जे देवाच्या राज्याचा शोध करतायत, त्याचं नीतिमत्व मिळवतायत, त्यांना तर ह्या गोष्टी प्रभूने फुकट दिलेल्या आहेत. So those people who are not walking in these blessings, it means they are not seeking the kingdom of God. Praise the Lord. आणि जे देवाच्या राज्याचा शोध घेत नाहीत ना, तेच लोक अशा गोष्टी बोलणार, कारण त्यांच्याकडे ते नाहीये. आपण पैसा, आपण काय खायचं, काय प्यायचं, कोणते कपडे घालायचे, मी काय करू, मला हे गरज आहे, त्याच्या मागे नाही धावत. जे लोक देवाचं राज्य मिळवण्याचा प्रयत्न करतात, जे लोक त्याचं नीतिमत्व घेऊन चालतात ना, त्यांच्या मागे ह्या गोष्टी पळतात, ते ह्या गोष्टींच्या मागे पळत नाही. पण ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नाहीयेत, it is the proof that these people are not seeking the kingdom of God. Praise the Lord. समजतंय का?
समजा मी तुम्हाला ब्लेम करते, तुम्ही नाही का नुसतं नाही का स्वतःच्या स्वार्थासाठी विचार करता, सगळ्या ह्या गोष्टी सोडून द्या, काय खायचं काय प्यायचं असं थोडी आहे, देवासाठी तुमचं लाईफ सॅक्रिफाईस करा. मी खूप चांगलं बोलतेय, बरोबर? आणि माझ्याकडे पण त्या गोष्टी नाही, मी पण खूप कष्ट करून, खूप संघर्ष करून हँड टू माउथ एवढंच जगतेय. ओके, याचा अर्थ मी जर कमतरतेमध्ये जगते, माझ्याकडे आज पुरेसं खाणं पिणं या पृथ्वीवर जे लागतंय मला हे जीवन इथलं जगण्यासाठी, शारीरिक जीवन जगण्यासाठी माझ्याकडे त्या गोष्टी पुरेशा स्वरूपात नाहीये, याचा अर्थ मी देवाच्या राज्याचा शोध घेत नाही. कारण bible मध्ये प्रभू म्हणाला या गोष्टींच्या मागे पळू नका, कारण ह्या गोष्टी जे लोक देवाचं राज्य शोधतात, त्याचं नीतिमत्वाचं झटून शोध करतात, त्यांच्या मागे ह्या गोष्टी आपोआप येतात. Praise the Lord. So जेव्हा पण देवाचं वचन वाचताना ते सरळ पण वाचा, उलट पण नाही का ते तपासून पहा. Praise the Lord. Don't fall prey to any of enemy's nets. Hallelujah. जे शत्रूने आपल्या समोर जाळी पसरली आहे त्याच्यामध्ये कुठल्यामध्येच अडकू नका, त्याचं भक्ष्य बनू नका. Praise the Lord. इथे देवाला हेच सांगायचंय, जर तुम्ही त्याच्या राज्यामध्ये आहात ना, त्याच्या राज्यामध्ये विपुलता आहे आणि ते राज्य तुमच्यामध्ये आहे. तुम्ही देवाच्या राज्याचा शोध करा, आपसुकच ऑटोमॅटिकली तुमच्या मागे उन्नती धावणार, तुमच्या मागे सक्सेस धावणार, तुमच्या मागे सगळ्या सगळ्या चांगल्या गोष्टी धावणार. का? Because God said that he will add. तुमच्या पित्याला माहिती आहे याची गरज. अरे तुमच्या पित्याला माहिती आहे, मग दुसरी लोक आपल्याकडे बोट दाखवू शकत नाही किंवा तुमचं मनही तुम्हाला दोषी ठरवू शकत नाही. तुमचं मन जर तुम्हाला दोषी ठरवत आहे तर bible सांगतं धीर धरा, तुम्हाला ख्रिस्ताचं मन आहे. Praise the Lord. ख्रिस्त तुमच्या मनापेक्षा, तुमच्या विचारांपेक्षा महान आहे. Hallelujah. So don't believe your thought, don't believe enemy's thought, don't believe the situation which is sowing some thoughts in you. Believe the word of God. That is the kingdom of God. Hallelujah. देवाच्या राज्याला घेऊन चाला. मी तुम्हाला सांगते, देवाला पाहिजे तुम्ही उन्नती करावी, देवाला पाहिजे तुम्ही पुढे जावं. हे एक पित्याचं हृदय, पित्याचं हृदय. Praise the Lord. कोणता तुम्ही की तुमच्या घरात नाही का किती जण आई वडील असतील, कोणती आई अशी आहे, कोणता वडील असा आहे की ज्यांना वाटतंय त्यांच्या मुलाने गुलाम बनून राहावं, त्यांच्या मुलाने आयुष्यभर कष्ट करावं, त्यांच्या लेकरांनी आयुष्यभर नाही का चाकरी करावी, त्यांनी नाही का स्वतःसाठी काहीच घेऊ नये, नुसतं नाही का स्वतःचं लाईफ असं नाही का त्यांनी बर्बाद करावं. कोणत्या आई वडिलांना वाटतं? Praise the Lord. Jesus said की तुम्ही पृथ्वीवरील वाईट बाप असता, आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी देणं तुम्हाला समजतं, मग तुमचा स्वर्गीय पिता किती विशेष करून देईल. bible सांगतं he is a good shepherd. तो बॅड नाहीये, त्याच्याकडे वाईट नाहीच आहे, तो चांगला पिता आहे, वाईट त्याच्याकडून येऊच शकणार नाही, शक्यच नाहीये. Praise the Lord. पण का आपण या परिस्थितीतून जातोय? कारण योग्य गोष्टींचा शोध करत नाही. मी जर तुम्हाला म्हटलं मला ती गोष्ट शोधून द्या आणि सगळे लोक शोधायला पळाले, तर मी म्हणाले थांबा, काय शोधायचं ते तर ऐका. ऐकलं नाही, लगेच शोधायला पळाले. काय बोलले मी, कळलं का? नाही कळलं, मग पळताय कुठे शोधायला? Okay, sometimes you need to stop and hear. इथे प्रभू म्हणतोय देवाच्या राज्याचा शोध करा, नीतिमत्व. ओके, जर राज्य काय हे माहिती आहे, तुम्ही शोधणार काय आहे? Praise the Lord. So I am telling you again and again, तुम्ही कुठल्या राज्याचे आहात ते पहा. इथे साप विंचू, bible लूक 10:19 आपण बोलत होतो, तिकडे प्रभू म्हणाला की जीवनाच्या पुस्तकात नाव लिहिलं असेल तर त्यात आनंद करा. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा अधिकार देतो. So you have that authority, don't fight with them की मी येशूच्या नावाने बांधून टाकतो. मी साप आणि विंचू शोज the demonic entities, सैतान, त्याचे दुरात्मे, प्रॉब्लेम्स दाखवतो. ह्यांना पायाखाली तुडवायचे, ह्यांच्याशी बोलत नाही राहायचे. Don't negotiate with them की असं आहे तसं आहे, मी प्रार्थना करतो. नो, तुडवा. पण त्याच्या पण पुढची स्टेट काय माहिती? शत्रूच्या सर्व शक्तीवर तुम्हाला अधिकार आहे. तो अधिकार तुम्हाला आहे. त्याला तो समजतो, तो तर आता ताकद पण नाहीये त्याच्याकडे, पण तरी सुद्धा जर तो दाखवतोय ना, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, मला अधिकार आहे, मी अजून हे करू, मला ताकद आहे, माझ्याकडे पॉवर आहे, तर अधिकार तुमच्याकडे आहे. Praise the Lord. तुमच्याकडे ताकद पण आहे. प्रेषितांची कृत्य 1:8, पवित्र आत्मा तुम्हावर येईल, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. सो ऑलरेडी पवित्र आत्मा आलाय, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त झालंय, येशूने अधिकार दिलाय, आता तुम्ही सुपर पॉवर आहात. Praise the Lord. तुम्ही त्या सामर्थ्यामध्ये चालता, तुम्ही त्या अधिकारात चालता. आणि म्हणून इकडे साप आणि विंचू यांच्यासोबत खेळत बसायचे नाही, तर आपल्या पोझिशनमध्ये जायचे, गरुडासारखं उंच उडायचे, जिथे साप आणि विंचू नाही का स्वप्नात पण विचार करणार नाही तिथपर्यंत पोहोचायचा. Praise the Lord. This is your level, this is the kingdom of God. देवाच्या राज्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही चालताना, you will not cry for small small things, you will command the things. राजा रडत नाही, राजा हात पसरत नाही, राजा घोषणा करतो. Praise the Lord, praise the Lord. You are kings. Hallelujah. तुम्ही राजा आहात. Praise the Lord, praise the Lord.